मिर्झा राजे जयसिंग हा एक निष्णात पारंगत असा सरसेनानी होता. त्यानं महाराजांच्या विरुद्ध एक शत्रूंची फळी तर उभा केलीच, पण महाराजांचे जे दक्कनमधून बाहेर जाणारे सगळे मार्ग अडवले. सगळ्या भूमीचं निरीक्षण करून त्यानं आपलं ठाणं या सासवडला स्थापन केलं. लोहगडचा मार्ग अडवला, पुरंदरच्या काही मैलावरती आपलं सैन्य वसवलं, जुन्नरवरून मुघलांकडे जाणाऱ्या मार्गावरही आपलं सैन्य वसवलं. दक्कनचे सगळे मार्ग अडवून महाराजांना अडचणीत आणण्याचा पूर्ण प्लॅन जयसिंगाचा यशस्वी झाला. पण अडचणीत आले ते महाराज कसले? पुरंदर त्यावेळेस आपल्या ताब्यात होता आणि एकतीस मार्च सोळाशे पासष्टला या पुरंदराला जयसिंगांनी वेढा दिला. तुम्हाला ऐकून विश्वास वाटणार नाही, त्यावेळेस पुरंदरवर फक्त दोन हजार सैनिक, दोन हजार शिबंदी होती आणि काही जी बाकीची लोक राहणारे होती ती वेगळी, फक्त सैनिकही दोन हजार होती. आणि ह्या दोन हजार सैनिकांनी अतिशय धूर्त, कपटी, निष्णात पारंगत असलेल्या मिर्झा राजे जयसिंगाला दोन महिने किल्ला लढवला. आता तो लढवला कसा, त्यानंतर किल्ला सोडावा लागला. महाराजांनी किल्ला हरला नाही, तो तहात त्यांच्या ताब्यात दिला. तो कसा दिला, ही परिस्थिती कशी निर्माण झाली ती आता आपण बघूया. सगळे प्रयत्न करून पण जयसिंगाच्या हे लक्षात आलं की पुरंदर आपल्या ताब्यात येत नाही. एवढं सगळं नियोजन लावलंय जयसिंगानं, सगळे लोक आपल्या बाजूने आहेत, ती सगळे महाराजांचे शत्रू जयसिंगाच्या बाजूने आहे, तरीही फक्त दोन हजार लोक पुरंदरवरती येतील आणि हे दोन हजार लोकच आपल्याला पुरंदर किल्ला मिळू देत नाही. ती वैतागला हो जयसिंग. जयसिंगानं त्यावेळेस एक प्लॅन केला की आपण काय करू, समोरच्या बाजूला तेवढाच मोठा एक लाकडी मनोरा उभा करू आणि त्यावरती तोफा चढवून त्या तोफा पुरंदरवर डागू असं नियोजन लावलं. झालं, लाकडाचा मनोरा उभा करण्याचं नियोजन चालू झालं. अर्ध्यापर्यंत मनोरा गेला की मराठे रात्री खाली येत तो मनोरा जाळून निघून जात परत पुरंदरवर. असं लाकडाच्या मनोऱ्याचा प्रयत्न करूनही ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की किल्ल्यावरचे मराठे जे काही शिलेदार आहेत ते आपल्याला किल्ला काबीज करायला मेळच लागू देत नाही ती, हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस परत खालून हल्ला करायचा जयसिंगाने सुरुवात केली. थोडाफार किल्ला काबीज होतोय असं ज्यावेळेस वरच्या शिलेदारांच्या लक्षात आलं त्यावेळेस किल्लेदार असलेल्या मुरारबाजींनी वरून सातशे सैन्यासह डायरेक्ट बेधडक येऊन जयसिंगच्या सैन्यावर हल्ला केला. आता एवढा भर दिवसात सातशे लोकांनी पंधरा हजार लोकांच्या सैन्यावर डायरेक्ट अटॅक केलेला बघून जयसिंग थरारला. त्यानं खुली ऑफर दिली मुरारबाजीला की तू माझ्या सैन्यात ये, तुला पंचहजारी मनसबदारी आणि खूप सारं बक्षीस आणि बादशाखंड मानाचा पोशाख तुला देतो. पण ते खरे महाराजांचे प्रामाणिक हो, ते काय आत्माजी किंवा कपटी लोकांसारखे थोडेच फुटणारे होते. नाही, ते फुटले नाहीत. मुरारबाजींनी लढत दिली. सातशे लोकांपैकी चारशे लोक परत किल्ल्यावर गेले, पण तीनशे लोक तिथे धारातीर्थी पडली आणि आपला हा स्वराज्य शिलेदार मुरारबाजी त्या युद्धात मरण पावला.
मुरारबाजी पडले, काही सैनिक उरलेले माघारी निघून गेले. पुरंदर अतिशय जेरीस आला होता, कारण कंटिन्यू जयसिंगाचा हल्ला चालू होता आणि वरती असलेल्या लोकांचं खाणं पिणंही आहे ना हो, ते सगळं संपलं होतं. आता करायचं काय? अशा परिस्थितीत महाराजांनी एक निर्णय घेतला, तो म्हणजे तहाचा. आत्तापर्यंत तुम्ही जयसिंगाची मुत्सद्देगिरी बघितली, आत्ता चालू झाले खरे मुत्सद्देगिरीचा किंग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मुत्सद्देगिरी. महाराजांनी आपली मुत्सद्देगिरी चालू केली, जयसिंगासोबत तहाची बोलणी चालू केली. पण जयसिंग ही मोठा लबाड, तो लवकर काय महाराजांना भाव देईना. महाराजांनी जयसिंगांना पत्र लिहिलं, तुम्ही आणि मी मिळून विजापूरवर हल्ला करू आणि विजापूरचा प्रदेश मी तुम्हाला मिळवून देण्यासाठी मदत करतो. महाराजांनी हे त्याला ओपन सांगितलं होतं, तू काही दक्कनच्या नादी लागू नको बाबा, दक्कनचा एक किल्ला जिंकायला तुला दोन महिने गेले ते, असे महाराजांकडे के किल्ले ते, असं कित्येक वर्ष तुला इथं राहावं याची काही गॅरंटी नाही, त्यापेक्षा तू एक काम कर, तू माझ्यासोबत ये, आपण दोघं मिळून विजापूरवर हल्ला करू. धूर्त असलेल्या जयसिंगाची ही गोष्ट लक्षात आली. आता या महाराजांच्या ह्या तहाशी जयसिंग तयार होईना. महाराजांनी दुसरा डाव टाकला. आपले वकील असलेले रघुनाथ पंत बल्लाळ यांच्याद्वारे अनेक पत्र त्यांनी जयसिंगाला लिहिली, पण फारशा पत्राला जयसिंग प्रतिसाद देईना. त्यांना माहीत होतं की ह्या बाबाला भेटायचं नाही आपल्याला, म्हणजे महाराजांना भेटायचं नाही आपल्याला, भेटला तर हा कोतळा पडतोय. आणि बादशाचा तसा सक्त आदेशही होता की शिवाजीशी कोणतीही वाटाघाटी करू नये, म्हणजे शिवाजी महाराजांना कोणीही वाटाघाटी करू नये किंवा त्यांच्या भेटीला जाऊ नये, अशी सक्त बादशाची ताकीद होती. याचा उल्लेखही औरंगजेबानं जयसिंग लिहिलेल्या पत्रात आढळतो. बादशाची आट होती, त्यामुळे महाराजांना भेटायला काही जयसिंग तयार होईना. पण जयसिंगाने विचार केला, बाबा असं किती दिवस थांबायचं, ह्यो सह्याद्रीचा वाघ काय आपल्याला दक्कन सहजासहजी हाती लागू देणार नाही आणि एका किल्ल्याला आपल्याला दोन तीन महिने लागा लागले, ते असं किती वर्ष आपण इथं काढायचं, असा सगळा विचार करून त्यानं गुप्ततेनं महाराजांशी वाटाघाटी करण्याचा निर्णय घेतला. तारीख ठरली नऊ जून सोळाशे पासष्टला. ज्यावेळेस रघुनाथ पंत बल्लाळ जयसिंगाला भेटायला गेले त्यावेळेस त्यांनी सांगितले की अकरा जूनला आपण भेटूया, एकदाशी काय ते भेटून मोकळं होऊया. मीटिंग ठरली पुरंदरच्या पायथ्याशी. सोबत महाराजांनी फक्त सहा लोकांना आणायचा निर्णय झाला, कारण महाराजांना कारण आधी ह्या सगळ्या सरदारांना, जयसिंग असू द्या, बादशाह असू द्या, आदिलशाह असू द्या, निजामशाही असू द्या, कुतुबशाह असू द्या, ह्या सगळ्यांना माहीत होतं महाराजांना भेटायचं म्हणजे डेंजर काम आहे. अफजल खानाला फाडलेला पुतळा, त्यामुळे महाराजांची वेगळीच दहशत तिथं तयार झाली होती. महाराजांना सहजासहजी कोण भेटत नव्हतं. भेटायचं तर सगळ्या सेफ्टीची काळजी घेऊनच भेटायचं हे आधी ठरलं होतं. मिर्झा राजे जयसिंग हा कितीही डेंजर असला, कितीही धूर्त असला, कितीही मुत्सद्दी असला, कितीही काय म्हणते भयानक असला तरी महाराजांना भेटण्याचं धाडस त्याच्या होत नव्हतं. शेवटी कसं तरी त्यांनी मान्य केलं, पण महाराज शब्दाचे पक्के, त्यांनी कोणतंही शस्त्र सोबत घेऊन जयसिंगाकडे गेले नाहीत, कारण महाराजांना माहीत आहे आपण एका हिंदू राजाला भेटायला जातोय.
तो मुघलांच्या सेवेत असेल पण तो कपटी नाही हे महाराजांना माहीत होतं. पुरंदरच्या पायथ्याशी ज्यावेळेस भेट होती, दुपारी एक दीडच्या दरम्यान ही भेट होती, याचा उल्लेखही मा-, सभासद बखरीत येतो. पण ज्यावेळेस ही भेट झाली त्याच वेळेस बरोबर जयसिंगाने दिलेर खानाला सांगून ठेवलं होतं की ज्यावेळेस आम्ही भेटतोय त्यावेळेस समोरून तू काय कर, पुरंदरावर हल्ला कर, की इथून आम्हाला दिसतंय की समोर युद्ध चालू आहे. महाराज त्यावेळेस बोलताना थोडं दबकतील असं जयसिंगांना वाटलं आणि त्याचा प्लॅन सक्सेसफुलही झाला. जयसिंगाने ही काही जी कुरघोडी केली होती याचं कुठंतरी त्यांना फळही मिळालं. ज्यावेळेस बैठक चालू होती तेव्हा महाराजांनी पहिलाच मुद्दा मांडला की ते युद्ध थांबवा, किल्ला आम्ही तुमच्या ताब्यात देतोय, यापुढे मला माझी माणसं मारायची नाही. महाराजांचे हे बोलणं होतंच जयसिंग खुश झाला. त्यानं आपल्या काही लोकांना पाठवून ते युद्ध थांबवायला सांगितलं. त्याचबरोबर महाराजांचेही काही लोक त्या लोकांबरोबर गेले आणि त्यांनी आपल्या शिलेदारांना सांगितलं की युद्ध थांबवा, महाराजांचा आदेश आहे. युद्ध थांबलं. कोणत्याही व्यक्तीला त्यानंतर कसलीही दुखापत न होता जे काही स्त्री पुरुष किल्ल्यावरती राहणारे होते त्यांना सुखरूपणे किल्ल्याच्या खाली येऊ दिलं आणि महाराजांनी पुरंदर किल्ला जयसिंगाच्या ताब्यात दिला. आता यानंतरची जी काय पुढची बोलणी आहे ते दुसऱ्या दिवशी होणार, पण महाराज येताना निशस्त्र आले होते, त्यामुळे तिथं राहायची संपूर्ण जबाबदारी ही मिर्झा राजांवर होती आणि मिर्झा राजांनी ती जबाबदारी चोख पार पाडली. दुसऱ्या दिवशी जो निर्णय होणार होता, दुसऱ्या दिवशी जे बोलणं होणार होतं ते मध्यरात्री करण्याचा निर्णय महाराजांनी आणि जयसिंगांनी घेतला. दुसऱ्या दिवशी दिलेर खान त्या बैठकीला किंवा त्या तहात येणार होता आणि काहीतरी वेगळं चित्र निर्माण होईल म्हणून महाराजांनी आपल्या मुत्सद्देगिरीनं असं काही जयसिंगांना पटवून सांगितलं की ती मध्यरात्रीच बैठक झाली. आता त्या बैठकीत काय काय ठरलं हे तुम्हाला माहितीच आहे की तेवीस किल्ले द्यायचे, त्याचबरोबर चार लाख खोन प्रदेश द्यायचा, त्यानंतर तेरा वर्ष कालावधी दिला जाईल आणि काही सैन्य सोबत दिलं जाईल. त्या सैन्याला घेऊन म्हणजे मुघली सैन्य महाराजांना दिलं जाईल, त्या सैन्याला घेऊन त्यांनी आदिलशाहवर आक्रमण करायचं, आक्रमण करून चाळीस लाख होन खजिन्यात जमा करायचं. सगळ्या काही आट्या तात्पुरत्या महाराजांनी हो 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 म्हणत मान्य केल्या. का तर ह्याला बाबा कसं बी करून इथनं कटवायचं आहे, घालवायचं आहे. हे संकट जोपर्यंत जात नाही तोपर्यंत स्वराज्य सुरक्षित होत नाही महाराजांच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे जे काही तह झाला त्याला हो बोलून महाराजांना वेळ मारून नेणं गरजेचं होतं.